राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बाप.
द्वादशीचा दिवस गेला, त्रयोदशी गेली, चतुर्दशी गेली, पौर्णिमेचा काला झाला. ज्ञानोबारायांनी चंद्रभागेत काला वाटला. एकची टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञान राजा गोपाळासी लाया वाटी. काला झाला. ऐका बरं, सगळे लोक आपापल्या घरी निघून गेले, पण चार भावंड पंढरपुरात राहिले. ऐका, गोड प्रसंग आहे, माझ्याकडे थोडं लक्ष द्या, मी नऊ वाजता थांबणार आहे. सगळे लोक आपापल्या घरी गेले, काला झाल्यावर कोणी थांबत नाहीये, पण चार संत पंढरपुरात थांबले. ते संत कोण आहेत? निवृत्तीनाथ महाराज, ज्ञानेश्वर महाराज, सोपान काका आणि चिमुकली मुक्ताबाई. रात्रीच्या वेळेला पांडुरंगाच्या दर्शनाकरता गेले. भगवान पाहतात, ज्ञानोबा परतीच्या वारीला गेले नाहीत. ज्ञानोबारायांनी हात जोडले, नाही ना देवा. मग देवा परत जायचं नाही. मग बस, या देहाला सोळा वर्ष पूर्ण होतात, या देहाला कुठेतरी विश्रांती मिळावी असं एखादं ठिकाण सांगा देवा, एवढंच मागण्या करता आलो. भगवंताने आवाज दिला, नामा. नामदेव महाराज पळत पळत आले, पळत पळत आले. बोला ना देवा. ज्ञानोबाराय काय म्हणतात, या देहाला कुठेतरी विश्रांती मिळावी असं एखादं ठिकाण सांगा, आहे का? नामदेव महाराज म्हटले, आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर. बरं म्हणजे चांगलं ठिकाणी चला. नामा म्हणे देवा चला ठाया ठाया विश्रांती घ्यावया कल्पवरी. भजन करत करत, कीर्तन करत करत दरमजल पंढरीतून आळंदीला गेले. आळंदीला ज्या दिवशी गेले त्या दिवशी होती दशमी. दशमीचा दिवस निघून गेला, एकादशीचा दिवस निघून गेला, द्वादशीला पारणं सुटलं, त्रयोदशीला ठरल्या नियमाप्रमाणे नामदेव महाराजांच्या कीर्तनाला प्रारंभ झाला. नामदेव महाराज कीर्तन करतात, हृदय भरून आलं नामदेव महाराजांचं. सगळे मंडळी टाळ घेऊन उभे आहेत, जनाबाई कीर्तनात बसलेला आहे. मुक्ताबाई बाहेरून आल्या आणि मुक्ताबाईने पाहिलं आणि विचारलं जनाबाईला, जना अरे कीर्तन कशाचं आहे अगं जनाबाई? जनाबाई महाराज म्हटल्या, मला माहिती नाही ग जना. जनाबाई म्हणतात, मुक्ता मला माहिती नाही कशाचं कीर्तन आहे. दररोज नामदेव महाराज रात्रीचं कीर्तन करायचंय, आज सकाळचं कीर्तन आहे, काय उचित नाही कीर्तनाचं सांगाल ना. जनाबाईचं हृदय भरून आलं. जनाबाई म्हणतात, काय सांगावं या चिमुकल्या मुक्ताला. जर मुक्ताबाईला सांगितलं कीर्तन ज्ञानोबारायांच्या संजीवन समाधी सोहळ्याचं आहे, आणि जर मुक्ताच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले तर मुक्तेचे डोळे पुसण्याकरता आपल्याकडे कोणी शिल्लक राहिलेलं नाही. जनाबाईने सांगितलं, मला माहिती नाही ग कीर्तन कशाचं आहे. मग विचार नामदेव महाराजांना. नामदेव महाराज कीर्तन करत होते. तडकन दिवशी मुक्ताबाई उठल्या आणि नामदेव महाराजांच्या जवळ गेल्या. नामदेव महाराजांच्या खांद्यावर हात टाकला. नामदेवरायांच्या देहाला मुक्ताबाईच्या हाताचा स्पर्श झाला आणि नामदेवरायांनी मागं पाहिलं, चिमुकली मुक्ता. कीर्तन समाधी उत्सवाचं होतं. हृदय भरून आलं नामदेव महाराजांचं. मुक्ता काय म्हणतेस? मुक्ताबाईनं दोन्ही हात जोडले. नामदेव महाराज, तुम्ही तुम्ही दररोज कीर्तन करायचं, पण रात्रीचा सकाळचे कीर्तन आहे का औचित्य कीर्तनाचं सांगाल ना? नामदेव महाराजांचे दोन्ही डोळे भरून आले, डबलबले डोळे, दोन्ही डोळ्यातून अश्रू अनावर झाले आणि नामदेव महाराजांच्या प्रसपुढे अण्णा प्रसंग निर्माण झाला. या चिमुकल्या मुक्ताला खरं सांगावं तर मुक्ता गैवरून रडेल आणि खोटं सांगावं तर नारदाची गादी आहे, पाप लागेल. काय सांगावं या मुक्ताला? नामदेव महाराजांना प्रसंग निर्माण झाला. डोळ्यातून टप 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 अश्रू अनावर झाले आणि नामदेव महाराज गैवरले. नामदेव महाराज म्हणले, मुक्ते, आपला ज्ञानदादा समाधी घेणार आहे. समाधी? मुक्ताबाई म्हटल्या, समाधी? मलाही जायचं त्या समाधीच्या गावाला भुर्र बसून. मुक्ते, समाधी म्हणजे काय गाडी नाही ग, समाधी म्हणजे रेल्वे नाहीये. आपला ज्ञानदादा समाधी घेणार म्हणजे जगातलं मूर्ती मंत ज्ञान लोपणार आहे. म्हणजे शब्दाचा अर्थ नाही कळाला मुक्ताबाईला. आणि मग उलगडा करून सांगितलं, मुक्ते, जसे आपले आई बाबा पैठण करणे दिलेल्या न्यायाप्रमाणे दोघही पती पत्नी आई बाबा निघून गेले. रात्रीच्या माय बापानं पुरणपोळीचा स्वयंपाक आपल्या लेकरांना जेवण घातला आणि झोपेत टाकून आपली आई निघून गेली. त्या दिवसापासून आई दिसली नाही आणि बाबाही दिसले नाही. तसा उद्यापासून आपल्याला आपला ज्ञानदादा दिसणार नाही हा शब्द ऐकला आणि मुक्ताबाई गैवरल्या. चिमुकल्या मुक्तानं ज्ञानोबारायांना ज्ञानोबारायांच्या गळ्याला मिठी मारली आणि मुक्ताबाई बोलतात, दादा, ए दादा, या छोट्याशा मुक्तानं काय पाप केलं की आपली आई आणि आपले बाबा या जगात लवकर मला सोडून गेले. ज्या दिवशी आई गेली दादा, त्या दिवशी या मुक्ताला रात्रभर मुक्ताच्या डोळ्याला डोळा लागला नाही. मला आईची आठवण येत होती, पण माझ्या ज्ञानदादानं या छोट्याशा मुक्ताला आई गेल्यावर कुशीत घेऊन झोपावं. आणि जशी आई लेकराच्या डोळ्याला डोळा लागत नसल तर पाठीवून मायेचा हात फिरवते आणि लेकराला कुशीत घेते. दादा, आई त्या दिवसाचा प्रसंग आहे. माझ्या डोळ्याला डोळा लागत नव्हता दादा, पण माझ्या ज्ञान दादाने या मुक्ताला कुशीत घेतलं आणि माझ्या पाठीवरून मायेचा हात फिरवला आणि माझ्या डोळ्याला त्या दिवशी डोळा लागला दादा. मला आई गेली, आईच्या प्रेमाची उणीव नाही भासू दिली दादा. माझी जन्मदाती आई, तिच्या प्रेमाची उणीव मला माझ्या ज्ञान दादानं नाही भासू दिली. माझी जन्मदाती आई जरी या विश्वात नसेल, पण माझ्या विश्वाची ज्ञानराज आई आज आई ज्ञानराज माझी योग्यांची माऊ ज्ञानराज माझी योग्यांची माऊली. जे निगम प्रगट जे निगम प्रगट ज्ञानराज योग्यांचे योग्यांचे माऊली, योग्यांचे माऊली, योग्यांचे माऊली. माझी प्रत्यक्ष जन्म देणारी आई त्या विश्वात नसेल, पण माझा सांभाळ करणारी माझी आई म्हणजे दादा तू आहेस. ज्ञानोबारायांच्या चरणाला गळ्याला मिठी मारली, चरणाला स्पर्श, चरणाला धरलं आणि दादा नाही घ्यायची समाधी. दादा तू समाधी घेतल्यावर मी आई म्हणून कोणाला हाक मारू, कोणाकडे पाहू दादा, मी लहान आहे. दादा निवृत्तीनाथ दादा हातात झोळी घेणार नाही, सोपान काका मधुकरी मागायला आळंदीत जाणार नाही, आणि दादा मी लहान आहे, मला स्वयंपाक बनवता येत नाही. दादा ही जबाबदारी कुणी घ्यायची? माझ्या ज्ञान दादानं लोकांचे अपराध पोटात घेतले, लोकांचे बुटासहित लाता खाल्ल्या माझ्या दादानं आमच्या करता अपराध सहन केले दादा. पण तू गेल्यावर दादा आम्ही मधुकरी मागून नाही जीवन जग जगू शकत दादा. दादा मी लहान आहे, माझं करट शंपर मला धुता येत नाही दादा, माझी वेणी फणी मला करता येत नाही दादा. माझ्या करता दोन वर्ष थांबा. मुक्ताबाई करता दोन वर्ष समाधी लांबली, नंतर सोपान काका करता परत दोन वर्ष समाधी लांबली, निवृत्तीनाथ दादा करता परत दोन वर्ष समाधी लांबली. भगवंतने एक हात धरला, निवृत्तीनाथ महाराजांनी एक हात धरला. देव निवृत्तीयाने धरिले, देव निवृत्तीयाने धरिले, जातो ज्ञानेश्वर बैसावया, जातो ज्ञानेश्वर हो बैसावया, निवृत्तिया देव निवृत्तियाने धरिले, देव निवृत्तियाने धरिले दोन्ही दोन्ही कोण दोन हात धरले. ज्ञानोबारायाने समाधीचं महाद्वार दाखवलं. अरे समाधीच्या वेळेला सगळे आळंदीतले लोक साधू संत रडत होते. पिंपरखेडेकर मंडळी आत्मवल नाही. समाधीचा सोहळा जवळ आला. भगवंताने एक हात धरला होता. भगवंताच्या दोन्ही डोळ्यातून अश्रू अनावर झाले आणि भगवान लहान लेकरासारखं ढसा ढसा रडू लागले. भगवान रडताय. रुक्मिणी माता जवळ आल्या. रुक्मिणी मातेनं देवाचा डावा हात धरला, कारण भगवंताने उजव्या हातानं ज्ञानोबारायाला धरलेलं होतं. डावा हात धरला आणि रुक्मिणी माता म्हणतात, देवा भगवान, माग अनेक भक्त झाले, कुणा करता रडले नाही, पुढेही होतील, रडतात की नाही सांगता येत नाही. आता लहान लेकरासारखं तुम्ही ढसा ढसा रडतात. भगवान म्हटले, रुक्मिणी, मी अनेक योगी पाहिले ग. नामदेव महाराजांची अवस्था अशी झाली होती, बांधल्या पेंडीचा सुटला, बांधल्या पेंडीचा बांधल्या पेंडीचा आळा सुटावा आणि मग पाटल असे रानोबा हिलावे. नामदेवराय, जनाबाई, साधू संत गैवरडे गैवरून रडतायत. भगवान लहान लेकरासारखं रडू लागले. रुक्मिणी माता जवळ गेल्या. रुक्मिणी मातेनं भगवंताला प्रश्न विचारला, देवा, अनेक माग ऋषी मुनी संत होऊन गेले, त्यांच्याकरता रडले नाही, पुढे रडतात की नाही सांगता येत नाही. आता लहान लेकरासारखं तुम्ही ढसा ढसा रडतात. भगवान म्हटले, रुक्मिणी, हे रुक्मिणी, मी जगात विश्वात अनेक योगी पाहिले, पण या योग्यासारखा योगी माझ्या डोळ्यानं मी अजून पाहिला नाही. देव म्हणती रुक्मिणी, देव म्हणती रुक्मिणी, हा एकच योगी देखिला नयनी, हेच ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्या धन्य धन्य जयाचे कुशी ज्ञानदेव जन्मले. रुक्मिणी, या ज्ञानोबरायनं, या निवृत्तीनाथ महाराजानं, या सोपान काकानं आणि या छोट्याशा चिमुकल्या मुक्तानं ज्या मातेच्या कुशीत जन्म घेतला त्या मातेचे कुश पवित्र आहे म्हणून धन्य माता पिता तया. धन्यता माय बापाला दिली. सावता महाराजांनी देवा हृदयात साठवलं. धन्यता सावता महाराजांच्या माय बापाला. धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठवेला दाता त्रैलोक्याचा, म्हणून धन्य माता पिता तयाच या. महाराज धन्यता आमच्या मायबापाला देता, आम्ही नेमकं धन्यता मायबापाला देता त्याच्याकरता आम्हाला काय करायचंय? एकच करायचं.
गीता भागवत
त्याच्याकरता आम्हाला धन्यता मायबापांना देण्याकरता नेमकं काय आहे? तर महाराज म्हणतात त्यांनी सात्विक मुलाला आणि सात्विक मुलीला जन्माला घातलं.
कुळी कन्या पुत्र
आमच्या धन्य मायबापांना धन्यता का देता? हिताकरता प्रयत्न आम्ही करायचे, मेहनत आम्ही घ्यायची, परिश्रम आम्ही घ्यायचे, कष्ट आम्ही करायचे, भजन आम्ही करायचं, जागा आम्ही राहायचं. तुम्ही आमच्या मायबापांना धन्यता देता का? धन्यता देता तर धन्यता देण्याचं कारण आहे कुळी कन्या पुत्र होते जे सात्विज, सात्विक मुला मुलींचा आनंद. ऐका ऐका ऐका, गावातल्या लोकांना वाटेल यात नवल नाही, गल्लीतल्या लोकांना वाटेल यात नवल नाही, भावकीतल्या लोकांना वाटेल यात नवल नाही. सात्विक मुला मुलींचा आनंद तयाचा हरिक वाटे देवा.
महाराज, अहो आमच्या मुला मुलींचा आनंद गावातल्या लोकांना वाटेल याच्याकरता आम्हाला काय करावं लागेल सांगा.
गीता भागवत.
भागवत करीते श्रवण, गीतेचं श्रवण करावं लागेल, भागवताचं श्रवण करावं लागेल. एवढं करून चालेल का? तुकाराम महाराज म्हटले नाही. मग अखंड चिंतन, विठोबाचे पांडुरंगाचे चिंतन करावं लागेल. तुकाराम महाराज अखंड भजन करायचे. तुकाराम महाराजाबरोबर अनेक चौ तुकोबारायांचे चौदा टाळकरी, त्या चौदा टाळकरी भजन करायचे.